वर्धा शहरातील नगरपालिकेच्या कारभारामध्ये मागील काही वर्षांपासून सातत्याने भ्रष्टाचाराने कळस गाठला असून अधिकारी कर्मचाऱ्यांच्या लापरवाहीमुळे शहरात सामान्य नागरिकांना जीवन जगणेही कठीण झाले आहे. विविध योजनांचे लाभ हे केवळ कागदावरच मर्यादित राहिले आहेत, असा आरोप महाविकास आघाडीच्या वतीने आज पत्रकार परिषदेत करण्यात आला आहे. या प्रकरणी त्वरित कारवाई करण्यात आली नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आलाय. या पत्रकार परिषदेला उबाठा शिवसेनेचे शहर प्रमुख मिनल गांधी, महाविकास आघाडीचे अविनाश काकडे, आपचे मंगेश शेंडे भोमले, आरपीआयचे महेंद्र मुरेश्वरसह विविध पक्षाचे नेते उपस्थित होते.
झाले मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात प्रवेश केला आणि माननीय उद्धव साहेबच्या आशीर्वादानं त्यांनी मला शहर प्रमुखची जबाबदारी पण दिली, त्यांचे खूप खूप आभार. ह्या दीड वर्षात मी वर्धेमध्ये जे पाहिलं, सर्वात पहिला प्रश्न विषय असा आहे का हे अमृत योजना इथच्या लोकांनी जे र प्रशासन नगर प्रशासनाने जे रस्ते फोडून ठेवले आहे पूर्ण, त्याच्यावर अजूनही काही उपाययोजना केल्या नाही. तुम्ही जाऊन बघू शकता का तिथं पूर्णपणे गड्डे आहे. मागच्या पावसा पावसाळ्यात बी पुष्कळसे काही लोक तिथून त्या गड्ड्यात म्हणजे पडले. त्याच्यानंतर दुसरा विषय असा आहे का काही लोक माझ्यापाशी आता एक हप्ताभर झाला काही रेतीसाठी आले होते का भाऊ आम्हाला रेती घेऊन द्या, तर मी फोन लावला तेव्हा तर त्यांचं असं म्हणणं आहे का रेतीचे पस्तीस हजार रुपये ट्रक टिप्परचे. तर त्याच्यावर मग मी आवाज उचलला, गाड्या मी स्वतः गाड्या अडवल्या, काऊन का मी पहिले तक्रार केली एस डी एम ऑफिसला, प्रशासनाने माझ्याकडे दुर्लक्ष केलं, त्यांच्यावर काही म्हणजे कारवाई नाही केली, म्हणून मला ह्या म्हणजे पाय उचलावा लागला. त्यानंतर मी काल एस पी साहेबांनाही भेटलो, एस पी साहेबांना दखल घेतली ह्या वस्तूची, एस पी साहेबांना सुद्धा प्रशासनाला फोन लावला आणि ताबडतोब त्यांच्यावर कारवाई करायला लावली. तिसरा विषय असा आहे का सौंदर्यीकरणाच्या नावाखाली पूर्णपणे भ्रष्टाचार होत आहे. मी स्वतः त्याचा त्याच्या हे टाकले होती, नाही नाही आर टी आय टाकला होता, त्याच्यावर कागदपत्रे नगर परिषदेमधून मी काढले त्याचे, हे तुम्ही संपूर्ण काम पाहू शकता वर्धेमध्ये, त्याचे बिलं काढले आहे आणि काम पूर्ण नाही झालेले आहे. हा विषय आहे काय. दुसरा घंटा गाडी, घंटा गाडीचे बावीस गाड्या आहे नगर परिषदेजवळ, त्याच्यापैकी फक्त आठ गाड्या कार्यरत आहे शहरामध्ये आणि बिल पूर्ण बावीस गाड्याचे निघत आहे आणि जे आठ गाड्या कार्यरत आहे त्यापैकी एकही गाडीचे इन्शुरन्स नाही आहे. त्याची माहितीसुद्धा मी आर टी ऑफिसला दिली आहे, पण त्यांनी अजूनही त्याच्यावर काही कारवाई वगैरे केली नाही आहे.
डम्पिंग यार्डचा विषय तो खूप मोठा आहे विषय. डम्पिंग यार्डमध्ये यांना ठेक्यात दिलेले आहे का कचऱ्याचे सेग्रिगेशन करा. एन एस पी एल म्हणून कंपनी आहे, त्या कंपनीला यांनी ठेका दिलेला आहे नगर परिषदनी. इंजापूरला तुम्ही जाऊन बघू शकता का त्या डम्पिंग यार्डमध्ये किती मोठ्या प्रमाणात कचरा साचलेला आहे. आता पावसाळा सुरू झाला, पाणी पडल्यावर आता तुम्ही तिथं पूर्ण कीड वगैरे उत्पन्न होईल, ते पूर्ण आज बिमारीचं धन आहे. त्यावरही यानं अजून काही उपाययोजना केल्या नाही. आता मी मागे गेलो तर ते त्यांचं असं म्हणणं झालं का आपण आता ठेकेदार बदलणार आहोत, म्हणजे पाच वर्षापासून असंच चालू आहे त्याचं सतत.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष याच्यामध्येच आहे, पण प्रमुख भूमिका या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांची असल्यामुळे विशेषत्वाने उल्लेख केला. बाकी सगळ्या प्रकारचे पक्ष म्हणजे याच्यात Congress, Rashtrawadi, Shiv Sena, C P M, C P I, Aam Aadmi Party, Republican Party of India, Ambedkari आणि किसान अधिकार अभियान हे सगळे पक्ष संघटना याच्यामध्ये सहभागी आहेत या मुद्द्यांमध्ये. तर आजचा मुद्दा हा आहे की ते तीन चार मुद्दे महत्त्वाचे आहे की घरकुल योजना आणि रेती घोटाळ्याच्या संदर्भाने थोडं विस्ताराने आपल्या इथे मिलन गांधी जे शिवसेनेचे शहर प्रमुख आहेत ते सांगतील. तर हा एक मुद्दा आहे की रेती घाट बंद असून सामान्य लोकांना अव्वाच्या सव्वा दराने आणि ब्लॅकमेलिंग म्हणजे ब्लॅक मार्गाने, काळ्या मार्गाने हे रेती घ्यावी लागत आहे. त्याच्यामुळे त्यांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागत आहे आणि जे घरकुलं जे ज्यांना प्राप्त झाले त्यांना रेती मिळत नाही आहे. दुसरी गोष्ट, अमृत योजना म्हणजे जे गटार जे आहे ते स्वच्छ करण्यात म्हणजे आपल्या इथे जे अंडरग्राऊंड जे गटाराची योजना आहे ती मागच्या पाच वर्षापासून जवळपास झालेली आहे, ती अजूनही पूर्णत्वास आलेली नाही आहे आणि आता या पावसाळ्यामध्ये पुन्हा लोकांच्या त्रासाची ती होणार आहे. रस्ते उकरून ठेवलेले आहे शेकडो कोटी रुपयाचे, त्याच्यावर काही काम झालेलं नाही आहे, ती पूर्णत्वास अजून आलेली नाही.